पालक सुद्धा नेऊन अडकून टाका पोर एकदा 11 ते 5, या क्लास नंतर त्या क्लास नंतर. अरे अडकून टाकायसाठी जर जन्माला ते काहीतरी वेळ काढा, क्वालिटी टाइम द्या, तिथं नीट चाललंय की नाही बघा, प्रश्न विचारा, जा तिथे रिक्षावाला कोण आहे बघा, स्कूल बसमधून चढवतो उतरवतो तो कोण बघा, स्कूल बसवाला कोण आहे बघा, शाळेतला शिपाई कोण आहे बघा, शाळेत तिथे टॉयलेट्स नाही आहेत की नाही बघा, मुलींच्यासाठी तिथे वेंडिंग मशीन्स आहेत की नाही बघा, या सगळ्या संदर्भात नीट माहिती प्रशिक्षण दिलं जातंय की नाही बघा. ह्याच्याऐवजी त्यांना मार्कांचं पडलंय. आपली मुलं ही आपली स्वप्न पूर्ण करण्याचं माध्यम आहेत असं लोकांना वाटत नाही. त्यांच्या यशा अपयशावरती ह्यांची प्रतिष्ठा अवलंबून ठेवतात हे पालक. पालकही ग्राहकच झालेले आहेत बाळं जन्माला घालून. त्यांना वाटतं आपल्या लेकरं म्हणजे आपले ऑब्जेक्ट आहेत, बार्बी डॉल आहे आणि तिच्याशी मी खेळणार आहे. ते ह्युमन बिईंग आहे. निसर्गाने तुम्हाला नीट सांभाळून देण्यासाठी तुमच्यावर ट्रस्टी म्हणून जबाबदारी टाकलेली आहे. आम्ही आमच्या लेकरांचे विश्वस्त नाहीच आहे, आम्ही आमच्या लेकरांचे मालक व्हायला बघतो.